जय जय श्री महाकाल आदेश.
जय महाकाल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ओंकारेश्वर बाबाचे दर्शन घेऊन झाल्यावरती आता आपण निघालो होतो उज्जैनचा राजा महाकालेश्वराच्या दर्शनाला. त्या अगोदर आम्ही दिवसभराची भूक भागवण्यासाठी या हॉटेलमध्ये जेवलो, जे की सकाळच्या पोह्यांप्रमाणे चविष्ट होते. मग काय, परत आपल्या वॉल्वोमध्ये बसून निघालो ओंकारेश्वर ते उज्जैन या प्रवासाला. रात्रीच्या 2 वाजताच्या सुमारास आम्ही पोचलो आमच्या हॉटेलमध्ये आणि क्षणाचाही विलंब न करता आम्ही तयार होऊन निघालो महाकालेश्वराच्या भस्म आरतीला. आमच्या हॉटेलच्या बाहेरून लागलेली ही रांग पाहून आम्ही थोडं निराश झालो, पण पुढे याच गर्दीच्या बाजूने वाट काढत गेल्यानंतर समजलं की आमचा मान या गर्दीत होताच नव्हता, कारण भस्म आरतीच्या आरक्षणामध्ये आम्ही बसण्यासाठी पात्र होतो. हे ऐकून आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. भस्म आरतीच्या आरक्षणामध्ये बसण्यासाठी किंवा प्रवासासाठी एकूण खर्च असेल किंवा प्रवासासाठी काय करावं लागेल या गोष्टींसाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. रिकामा रस्ता बघताच आम्ही धावत पळत पोचलो भस्म आरतीसाठी लागलेल्या रांगेजवळ. ही अशी भली मोठी गर्दी आणि या भल्या मोठ्या गर्दीत सामील झालेलो आम्ही. मग ही आमची रांग पुढे सरकायला लागली आणि या रांगेचा पुढे सरकण्याचा जर वेग बघितला तर प्रति ताशी अर्धा किलोमीटरच्या वेगाने ही रांग पुढे धावत होती. मंदिराला लावलेल्या विद्युत रोषणाई बघून मन अगदी प्रसन्न झालं आणि आम्ही पोचलो भस्म आरती करता महाकालेश्वराच्या मंदिराच्या गाभाऱ्यात. तिथे पोचल्यानंतर बघितलं तर लोकांनी अगोदरच गर्दी केली होती आणि पूजेलाही सुरुवात झाली होती. पूजा चालू असतानाच्या दरम्यान मंदिरातील काही पुजारी प्रत्येकाच्या रांगेत फिरून भाविकांनी आणलेली फुले, प्रसाद किंवा तुम्ही आणलेल्या प्रत्येक गोष्टी हे गोळा करतात. त्यामुळे तुम्ही देवासाठी घेऊन गेलेली प्रत्येक गोष्टी ही देवापर्यंत पोचली जाते. आता बघूया आपण भस्म आरती. विशेष म्हणजे महाकालेश्वरची जी मूर्ती तयार केली जाते त्या मूर्तीमध्ये तुम्ही दिलेली प्रत्येक गोष्ट ही त्या मूर्तीपर्यंत समर्पित केली जाते आणि त्याच्यातून एक प्रतिमा तयार केली जाते, जे की मला आजपर्यंत कोणत्याच मंदिरात बघायला भेटलं नव्हतं.
आता थोडा उज्जैनच्या महाकालेश्वरचा इतिहास बघूया. उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी तिसरे खास ज्योतिर्लिंग आहे. महाकालला उज्जैनचा राजा असेही म्हणले जाते. शिप्रा नदीच्या काठावर वसलेले उज्जैन हे मंदिराचे शहर म्हणून ओळखले जाते. हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख आहे. हजारो वर्षांपूर्वीचे हे मंदिर आहे, त्यामुळे ह्या मंदिराला एक वेगळाच इतिहास आहे. हे ज्योतिर्लिंग तीन भागामध्ये विभागले आहे, ज्याच्यामध्ये खालच्या भागामध्ये महाकालेश्वर, मधल्या भागात ओंकारेश्वर आणि वरच्या भागात नागचंद्रेश्वर आहे. नागचंद्रेश्वर शिवलिंग हे फक्त नागपंचमीच्याच दिवशी दिसते. महाकालला उज्जैनचा राजा देखील म्हटलं जातं. त्याचप्रमाणे धार्मिक मान्यतेनुसार विक्रमादित्याच्या राजवटीनंतर कोणताही राजा येथे रात्रभर राहिलेला नाही आणि ज्याने कोणी हे धाडस केलं त्याला घेरून मारण्यात आले जे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आजपर्यंत एकही मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान उज्जैनमध्ये रात्र घालवत नाही. महाकालेश्वराची आरती करून बाहेर पडल्यावरती अंगामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली आणि आता तीच ऊर्जा घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
आज कई दिनों बाद मुझे पहली बार सही खाना मिलने वाला है, मगर मुझे डर है कि कहीं मेरा खाना छीनने बिन बुलाए मेहमान यहाँ ना आ जाएं।
आता मग हे आम्ही निघालो काळभैरवनाथाच्या दर्शनासाठी. मग आम्ही इथे असलेल्या 2 ई रिक्षा बुक केल्या, ज्याच्यासाठी आम्हाला तब्बल प्रत्येकी 200 रुपये मोजावे लागले.
क्या क्या बात कर रहे हैं?
पण या रिक्षामध्ये बसून ते लोक तुम्हाला संपूर्ण उज्जैन दर्शन घडवून आणतात. आता रिक्षामध्ये बसल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टींची काळजी करायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. रिक्षामध्ये बसल्यानंतर तुम्ही तुमचा हात बाहेर काढायचा नाही. तर हात यासाठी बाहेर काढायचा नाही कारण हे जे रिक्षावाले आहेत तुम्हाला ज्या गल्लीबोळातून घेऊन जातात ती गल्लीबोळं इतकी छोटी असतात, जर तुम्ही तुमचा हात बाहेर काढलात तर तुमचा फक्त शर्ट तुमच्या हातामध्ये राहील, हात तुमचा गायब झालेला असेल.
आता हे आम्ही पोचलो महर्षी सांदीपानी आश्रममध्ये, जिथे आतमध्ये गेल्यावर कुडणेश्वर महादेवाचं मंदिर बघायला भेटेल आणि सोबतच तुम्हाला महर्षी गुरुजींनी 64 कला ज्या आहेत, ज्या श्रीकृष्णाला शिकवल्या होत्या, त्याचा देखावाही तुम्हाला इथे पाहायला भेटेल, जे पाहून तुम्हाला प्राचीन भारताचा एक वेगळाच अभिमान तुमच्यामध्ये जागा होईल आणि इथून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकता येतील. आता परत आपली रिक्षा पोचली ती म्हणजे 9 ग्रहांपैकी एक ग्रह असणारा म्हणजे मंगळ ग्रहाच्या देवाच्या मंदिराजवळ. माझ्या माहितीनुसार हे पहिलेच मंगळ ग्रहाचे मंदिर आहे. मग या मंगळ ग्रहाची पूजा का करायची असते किंवा या मंगळ ग्रहाची पूजा कशी करायची असते, त्याच्यामुळे तुम्हाला काय प्राप्त होऊ शकतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथले लोक सांगतील, पण त्याच्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील. आता आमच्याकडे तेवढे पैसे नसल्यामुळे फक्त आम्ही या मंगळ देवाचे दर्शन घेतलं आणि सोबतच बाजूला असणारे हे जे नवग्रह आहेत त्यांचे सुद्धा दर्शन घेतलं आणि तिथून पुढे निघालो. आता पोचलो काळभैरव मंदिराजवळ. देवासाठी फुलं, हार, प्रसाद घेतला आणि निघालो परत एकदा दर्शन घेण्यासाठी या गर्दीच्या रांगेत. ही पण रांग खूप कमी वेगाने पुढे सरकत होती. प्रसादाचं वैशिष्ट्य म्हणजे या देवाला फुलं किंवा हार याच्यासोबत दारू सुद्धा चढवली जाते. त्यामुळे रांगेत उभे असणाऱ्या खूप लोकांच्या हातामध्ये आम्हाला दारूच्या बाटल्या दिसल्या. इथे पण जवळजवळ 4 तासाच्या रांगेत उभे राहून आपण काळभैरवनाथाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण निघालो आपल्या या परतीच्या प्रवासाला. आता तुम्हाला प्रवासाकरता कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या पुढीलप्रमाणे मी सांगतो. तर सगळ्यात प्रथम मित्र, असे मित्र शोधा की जे शेवटपर्यंत त्यांच्या मतावरती ठाम असतील. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भस्म आरतीसाठी तुम्हाला 2 महिने अगोदर बुकिंग करावी लागेल, ज्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईनही बुकिंग करू शकता, ज्याच्यासाठी प्रत्येक खर्च हा 200 रुपये एवढा असतो. तिसरी गोष्ट, उज्जैन ते ओंकारेश्वरसाठी तुम्हाला एक गाडी पण बुक करावी लागेल. आता ही गाडी तुम्हाला स्टेशनजवळ पण सुद्धा भेटेल, जे की आमचा खर्च जो झाला होता तो 3500 रुपये एवढा खर्च झाला होता. आता चौथी गोष्ट, राहण्यासाठी तुम्ही उज्जैन मंदिराजवळच म्हणजे महाकालेश्वर मंदिराजवळच बुकिंग करू शकता. तुम्ही त्याच्यासाठी ऑनलाईन पण बघू शकता किंवा ऑफलाईन तिथे जाऊनही तुम्हाला भेटू शकते. सरासरी तुम्हाला 1800 ते 2000 या हिशेबाने तुम्हाला रूम भेटून जाते. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही मुंबईवरून जात असाल तर तुमच्यासाठी दौंड इंदोर एक्सप्रेस ही आहे, जिची तिकीट तुम्हाला 2 ते 3 महिने अगोदरच बुकिंग करावी लागेल. याच्यासाठी 800 रुपये एवढा खर्च आम्हाला करावा लागला होता.
आता घरी जाण्यासाठी आम्ही पोचलो उज्जैन स्टेशनजवळ. इथे ट्रेनची वाट बघत असताना अचानक माझं समोर लक्ष गेलं ते या पोस्टरकडे, जिथे अजय देवगण विमल सोडून चक्क चांगल्या मार्गाला लागला होता. म्हणजेच आता तो विमलची जाहिरात न करता एका हिंग या कंपनीची जाहिरात करत होता. ते बघून खूप समाधान वाटलं. आणि हेच बघता बघता आमची ट्रेन आली आणि आमचा उज्जैन महाकालेश्वरचा प्रवास संपला.
जय महाकाल.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये आपली भेट होईलच. तुर्तास धन्यवाद.